jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. ahmednagar जिल्ह्यातील कोल्हार बुद्रुक येथील बागमळा शिवारातील प्रवरा नदीपात्रात पोहायला गेलेल्या एका शाळकरी मुलाचा पाण्यात बुडून अंत झाला आहे. तब्बल 3 तासांच्या अथक शोध कार्यानंतर मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढण्यात यश आलं आहे. अविनाश पाराजी जोगदंड असं मयत शाळकरी मुलाचं नाव आहे. अपघातातील जखमींच्या दवाखान्याचे बिल देण्याच्या कारणावरून झालेल्या वादामुळे जामखेड येथे व्यापाऱ्यास मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी एका जणांसह इतर 6 अनोळखी अशा एकूण 7 जणांविरोधात जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी व्यापाऱ्यांनी आरोपींना तत्काळ अटक करून कडक कारवाई करण्यासाठी तहसीलदार व पोलीस स्टेशनला निवेदन दिले आहे व व्यापाऱ्यांच्या वतीने या घटनेचा निषेध करण्यात आला आहे. व्यापाऱ्यास झालेल्या मारहाणीच्या घटनेचा व्हिडिओ शहरात पसरताच आज व्यापारी व नागरिकांच्या वतीने सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत आपली दुकाने बंद ठेवून घटनेचा निषेध केला आहे. तसेच तहसीलदार गणेश माळी व पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना निवेदन देऊन तातडीने आरोपींना अटक करावी व कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. निवेदन देतावेळी शहरातील सर्व व्यापारी व नागरिक उपस्थित होते. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथे रितेश सारंग पावसे आणि प्रवण सारंग पावसे या दोन सख्या भावांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना 17 एप्रिल रोजी घडली होती. त्याचा मृत्यू घातपातामुळे झाला आहे. त्यामुळे संबंधित विरोधात खुनाचा गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी बुधवारी हिवरगाव पावसा ग्रामस्थांनी नाशिक पुणे महामार्गावर हिवरगाव पावसा टोलनाक्यावर रस्ता रोको आंदोलन केलं. सुमारे तासभर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी महामार्गावर वाहनांच्या लांबच रांग लागल्या होत्या. ग्रामस्थ आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. त्यांनी पोलिसांबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. स्वच्छ भारत स्वच्छ शहरचा नारा देत आपले शहर स्वच्छ ठेवण्याकडे शासन प्रशासनाकडून आवाहन करण्यात येऊन शहरात स्वच्छतेवर मोठ्या प्रमाणात भर देण्यात येत आहे. मात्र श्रीगोंदा शहरातील साळवणदेवी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर अस्वच्छतेमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. एकीकडे रोगराईची भीती तर शहरात ठिकठिकाणी अस्वच्छतेचे साम्राज्य, यामुळे भविष्यात रोगराई पसरण्याची भीती नागरिकांमध्ये वाटत आहे. साळवणदेवी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर नागरिकांच्या दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. लेखी तक्रार श्रीगोंदा नगर परिषद प्रशासनाला देण्यात आली आहे. दारू व गांजाची नशा करणाऱ्या मित्रावर कोयत्याने वार करून त्याचा खून केल्याचं उघडकीस आलं आहे. मांडवे येथील खून प्रकरणात मित्रच खुनी निघाल्याचं स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सांगितलं आहे. अमोल नवनाथ आटरे असं अटक केलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे व त्याचा मित्र अविनाश वाळू जाधव असं खून केलेल्या मित्राचं नाव आहे. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गेल्या काही महिन्यात पाथर्डी आणि जामखेड पंचायत समितीमधून पात्र नसलेल्या तसेच बोगस लाभार्थी दाखवून रोहयो योजनेतून विहिरींचा महाघोटाळा घातल्याचं समोर आलं आहे. जिल्हास्तरावर झालेल्या प्राथमिक चौकशीत हा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी जिल्हा परिषद प्रशासनाने जामखेडचे गटविकास अधिकारी, पाथर्डीचे 2 प्रभारी गट विकास अधिकारी अशा 3 अधिकाऱ्यांसह 2 तालुक्यातील 21 रोहयो कर्मचारी लिपिक यांना नोटिसा बजावली असल्याची माहिती समोर आली आहे. कोपरगाव संगमनेर रस्त्यावर रांजणगाव देशमुख हद्दीत विटाचा ट्रक उलटून एक जण ठार झालाय तर तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर लोणी येथे उपचार सुरू आहेत. ही घटना बुधवारी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान घडली. विटाने भरलेला ट्रक हा संगमनेरच्या दिशेने जात होता. रांजणगाव देशमुखच्या मिंधे वस्ती नजीक या ट्रकचे मागील टायर फुटल्याने हा ट्रक उलटला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात आला. ट्रकमध्ये चालकासह 8 जण होते. त्यातील 4 जण विटावर बसलेले होते. विटाखाली दबले गेलेत. स्थानिकांनी त्या विटाखाली दबलेल्यांना वर काढून दवाखान्यात पाठवले. ते सर्वजण गंभीर जखमी झाले होते. त्यातील एक जण उपचारादरम्यान मृत्यू पडलाय तर तिघांवर उपचार सुरू आहेत. हे कामगार परप्रांतीय असल्याचं समजतंय. या महागाईच्या काळात गोरगरिबांना मुलींच्या लग्नाचा खर्च उचलणे अवघड बनले आहे. त्यामुळे अनेकांचे साखरपुडे होऊन लग्न रखडले होते. गोरगरिबांना मदतीचा हात पुढे करत सामाजिक भावनेतून कोपरगाव शहरातील लब्बैक सोशल फाउंडेशनच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन 28 मे रोजी कोपरगाव शहरातील तहसील मैदानात येथे करण्यात आले होते. यावेळी कोपरगाव आणि परिसरातील 16 मुस्लिम जोडपे विवाह बंधनात अडकले आहे. यावेळी लब्बैक सोशल फाउंडेशनच्या वतीने वधूवरांना सर्व संसार उपयोगी वस्तू भेट देण्यात आल्यात. या विवाह सोहळ्याप्रसंगी कोपरगाव शहरातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, मुस्लिम धर्मगुरू यांनी उपस्थित राहून आशीर्वाद व शुभेच्छा दिल्यात. यावेळी सर्व धर्मीय नागरिक आणि वधूवरांचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कोपरगाव शहरामध्ये लब्बैक सोशल फाउंडेशन यांच्या माध्यमाने इज्तिमाई शादिया म्हणजे सामूहिक विवाह या ठिकाणी जवळ पार पडले. हा कार्यक्रम राबवत असताना याच्यामध्ये वंचित, हातमजूर किंवा अनाथ असतील अशा मुलींचे या ठिकाणी लग्न समारंभ पार पडलेला आहे. तर या लग्न समारंभासाठी प्रामुख्याने प्रमुख उपस्थिती या ठिकाणी सौ या उपस्थित होत्या. त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच या कार्यक्रमात सर्वपक्षीय, सर्वधर्मीय व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात होता आणि सर्वांनी या ठिकाणी आपला अमूल्य वेळ तसेच आम्हाला मदत केली आहे. मी लब्बैक सोशल फाउंडेशनच्या वतीने त्यांचं आभार मानतो आणि यानंतरही हे कार्यक्रम असेच होतील आणि अशीच सर्वांची साथ मिळेल. हा कार्यक्रम होत असताना कोपरगाव शहरातील मुस्लिम समाजातील सर्व युवकांनी या ठिकाणी हातभार लावला, सर्वांनी आम्हाला मदत केली. मी लब्बैक सोशल फाउंडेशनच्या वतीने कोपरगावातील सर्व संघटना, मुस्लिम समाजाच्या सर्व युवकांचे मी आभार मानतो.
पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली असून ही टंचाई तातडीने दूर करावी या मागणीसाठी बुधवारी संतप्त ग्रामस्थांनी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण केले. माजी सरपंच बाळासाहेब अकोलकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. येत्या 3 दिवसात गावाचा पाणीपुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे यांनी दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. गोदावरी कालव्याचे सुरू असलेल्या उन्हाळी आवर्तनाचे 800 दशलक्ष घनफूट पाणी कमी करून वैजापूर गंगापूर तालुक्यातील असणाऱ्या जलद कालव्याच्या लाभक्षेत्राला देण्याचा निर्णय गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाने घेतल्याने गोदावरी कालवा लाभक्षेत्रातील संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी उन्हाळी आवर्तनाचे हक्काचे पाणी मिळवण्यासाठी जलसंपदा विभागाच्या उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देऊन हक्काच्या पाण्याच्या घोषणा दिल्यात. जलसंपदा विभागाच्या उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले की दुष्काळामुळे विहिरीमध्ये पाणी राहिलेले नसून कालवा लाभक्षेत्रातील चारा पिके फळबागा जळून जात आहेत. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.